नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवकाली 40 क्विंटल किमान दर 5905 रुपये, कमाल दर 6220 रुपये, सर्वसाधारण दर 6111 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 1820 क्विंटल किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6575 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 1111 क्विंटल किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6820 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 2796 क्विंटल किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये जात आहे लाल तूर.